आज संध्याकाळी त्या प्रगतीची मोठी झेप आहे शिवाजी पार्कला. आज दिवाळीनिमित्त महाराष्ट्र नवनिर्माण सेना जो दीपोत्सव अनेक वर्ष साजरा करत आहे, त्याचं उद्घाटन आज शिवसेना पक्षप्रमुख करतायत. ही अत्यंत महत्त्वाची घ-, घडामोड आहे राजकारणातली. दीपोत्सवाचं मन नवनिर्माण सेनेचं उद्घाटन करण्यासाठी राज ठाकरे यांनी मनसे प्रमुखांनी उद्धव ठाकरेंना आमंत्रित केलेलं आहे. मला असं वाटतं की राजकारणातली महाराष्ट्राची एक महत्त्वाची घडामोड आहे.
नाही राऊत साहेब, त्याच त्याच शिंदे असं म्हणतायत की दोन
सर, सोलापूरमध्ये सोलापूरमध्ये.
हा,
भाऊ दोन भाऊ या दीपोत्सवाच्या निमित्तानं शिंदे शिंदे असं म्हणतायत.
कोण म्हणताय तुम्ही? शिं-, तुम्ही शिंदे शिंदे आहे ना, स्वप्नात तुमच्या येतात ते काढलं पाहिजे सगळ्यांना.
ऐका ना र- राऊत साहेब, नाही ते असं म्हणतायत की बदनामी झाली गावाची आणि आठवण आली भावाची.
अरे सोडावं शिंदे, ते काही म्हणू द्या, मग भावाचीच आठवण येणार ना, अमित शहाची येणार का? असं आहे की आठवण आम्हाला भावाचीच येणार, ते ठाकरे आहेत. अमित शहाची आठवण येऊन आम्ही काय दिल्लीत किंवा सुरतला जाऊ? त्यांना विचारा हा प्रश्न जाऊन.
सर, एकनाथ शिंदेची आणि गणेश नाईकांची जी ठाणा आणि पालघरमध्ये जी अ, वाकयुद्ध चालू आहे, त्याची परिणती काय होईल असं आपल्याला वाटतं?
त्याची परिणती अशी आहे की गणेश नाईक हे अंतिम विजयी ठरले. गणेश नाईक हे कसलेले पेलवान आहेत आणि गणेश नायकांनी कधी संयम सोडला नाही, एक लक्षात घ्या. त्यांनी पक्ष सोडले असते पण संयम सोडला नाही. चला, धन्यवाद.
राऊत साहेब.